हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट होणारा कोळंबी मसाला करतोय, तेही कोणतंही वाटण न करता आणि एकदम 10 मिनिटांमध्ये पटकन ही रेसिपी बनते. तर कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात अगोदर कोळंबी साफ करून घ्यायचे, नंतर त्याला थोडंसं मीठ, हळद आणि थोडं लिंबाचा रस पिळून हे चांगलं मॅरिनेट करून घ्यायचे. असं केल्यामुळे कोळंबी मसाला अप्रतिम चवीचा बनतो. तर आता थोडीशी हळद, मीठ आणि लिंबाचा रस टाकून घेतला आहे. व्यवस्थित हे मॅरिनेट करूया आणि 10 मिनिट मुरण्यासाठी ठेवूया. तर व्यवस्थित हे सर्व लावून घेतले. आता 10 मिनिटांनंतर आपण हे फ्राय करून घेऊया. तर 10 मिनिट असंच ठेवलेलं. आता 10 मिनिटांनंतर तेलामध्ये हे फ्राय करून घ्यायचे. तर मी तुम्हाला इथे एक टिप सांगेल, तर तेल ना थोडंसंच टाका आणि कोळंब्या फ्राय करून घ्या 2 मिनिट मिडियम गॅसवरती. मी जास्त तेल टाकलेलं, पण तुम्ही थोडंसंच टाका, जेणेकरून कोळंबी फ्राय करून ते तेल संपून जाईल किंवा अगदी थोडंसं शिल्लक राहील. काय होतं की आपण जेव्हा कोळंबी मॅरिनेट करून नंतर फ्राय करतो ना, त्यावेळेस त्याला थोडं पाणी सुटल्यासारखं होतं मॅरिनेशन केल्यामुळे. तर इथे मी 2 मिनिट कोळंब्या फ्राय करून घेतलेत आणि आता ताटामध्ये काढून घेतले. तर त्याच तेलामध्ये कांदा टाकून घेणार आहे. तर मी अगोदर जास्त तेल टाकलेलं. आता हा कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये ना थोडंसं अगदी पाणी सुटल्यासारखं झालं तर ते मी आटवून घेतलं आणि मग तो कांदा याच्यामध्ये टाकून फ्राय करून घेतला. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, अजिबात कच्चेपणा याच्यामध्ये ठेवायचा नाही आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यासोबतच अद्रक लसूणची पेस्टसुद्धा चांगली भाजून झाली आहे. तर 2-3 मिनिट कांदा चांगला परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि तोसुद्धा परतवून घ्यायचा आहे. तर हा मसाला जेवढा चांगला आपण भाजणार आहे, परतून घेणार आहे, तेवढीच याची थिकनेस ग्रेव्ही चांगले बनणार आहे. तर कांदा टोमॅटो चांगला भाजून झाला, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. आपण मॅरिनेट करतानासुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाजाने थोडंसंच मीठ टाकायचे. वरती दिलेले सर्व मसाले टाकून घ्यायचे आणि हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तर हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. तर चांगल्याला तेल सुटलेलं आहे आणि मसाला चांगला भाजून घेतला आहे. उलटण्याने टोमॅटो असा मॅश करून घ्यायचा. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत, म्हणजे मसाला चांगला एकजीव बनतो. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटासाठी हा मसाला मऊ होस तोपर्यंत शिजवून घेऊया. तर 2 मिनिटांनी झाकण काढून घेतले आणि चांगल्याला तेल सुटले. तर हे पहा, मसाला चांगला शिजलेला आहे, मऊ झाला आहे. तर थोडंसं असं मॅश करून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण कोळंब्या टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया.
तर याच्यामध्ये काय काय मसाले टाकलेत मी वरती दिलेले आहेत. लाल मिरची पावडर, धना पावडर, थोडासा मटण मसाला, थोडी हळद आणि चटणी. तर किती काय काय टाकले ते सर्व लिहून दिलेले. आता याच्यामध्ये छोटा एक पेला पाणी टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं मिक्स करूया. आता आपल्याला कोळंबी शिजवून घ्यायची आहे. तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि 3-4 मिनिट ही कोळंबी चांगली शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि चांगली कोळंबी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. तर झाकण उघडून परत एकदा मी हे व्यवस्थित परतवून घेतले, म्हणजे हलवून घेतले. आता परत एकदा झाकण ठेवूया आणि आणखीन 2 मिनिट ही कोळंबी शिजवून घेऊया. तर अधूनमधून एक दोनदा हलवून घ्यायची, व्यवस्थित कोळंबी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे पहा मस्त मसाला आपला तयार झालेला आहे आणि यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर व्यवस्थित दाटसर हा मसाला झालेला आहे. तुम्हाला आणखीन याच्यापेक्षा सुका मसाला बनवायचा असेल तर सर्व पाणी आटू द्या. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तर मस्त घमघमाट सुटलेला आहे. माझ्या घरच्यांना तर हा कोळंबी मसाला खूप म्हणजे खूप आवडला. त्यांनी तर रिक्वेस्ट केली की पुढच्या वेळेससुद्धा अशीच सेम बनव म्हणून. एवढी भारी भन्नाट चवीची कोळंबी मसाला बनलेला. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि अगदी 10 मिनिटात हा कोळंबी मसाला तयार होतो, कोणतंही वाटण न करता. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी, तेवढीच भन्नाट चवीची. तर झटपट आपला इथे कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तर याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.